नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचा हार्दिक स्वागत करतो. तर आपल्या चॅनलवरती बी एड प्रवेश प्रक्रियेसंदर्भात अगदी सी ई टीच्या निकालापासून, ॲडमिशन फॉर्मपासून अगदी कॉलेजच्या प्रवेशापर्यंत संपूर्ण माहिती आणि खात्रीशीर अपडेट आपल्या चॅनलवर दिल्या जातात. सध्या सी ई टी झालेली आहे, निकाल येत्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये लागणार आहे. एप्रिलच्या मध्यापर्यंत तरी हा निकाल लागत नाही आहे, एप्रिलच्या अखेरपर्यंत हा निकाल लागेल आणि यानंतर पुढची प्रोसेस काय आहे तर या संदर्भात अनेक कॅन्डिडेट आहेत सांगत आहेत की या संदर्भात व्हिडिओ बनवा, तर त्यांच्या आग्रहास्तव हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. तर साधारणतः जून ते जुलै महिन्यामध्ये ही कॅप प्रोसेस सुरू होते, कारण का कॅप प्रोसेस ही सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस आहे. कॅप प्रोसेस अंतर्गत तुम्हाला जे कॉलेजेस आहे त्या कॉलेजेसमध्ये प्रवेश मिळत असतो. त्यामुळे सी ई टीचा निकाल लागल्यानंतर जून ते जुलैमध्ये सी ई टी जे कॅप प्रोसेस आहे, कॉलेजच्या ॲडमिशनसाठी जी कॅप प्रोसेस घेतली जाते याची नोंदणी सुरू होईल. साधारणतः पंधरा ते वीस दिवसांचा कालावधी या कॅप प्रोसेसचा नोंदणीसाठी दिला जातो. याच्यामध्ये डॉक्युमेंट अपलोड करण्याचं काम देखील केलं जातं. जसं सी ई टी सेलमध्ये जास्तीत जास्त डॉक्युमेंट घेण्यात आले नव्हते, परंतु कॅप प्रोसेसमध्ये सगळे डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात. जे कॅन्डिडेट रिझर्व्ह कॅटेगरी अंतर्गत येतात त्यांना नॉन क्रिमिनल असेल, कास्ट व्हॅलिडिटी असेल तर हे डॉक्युमेंट कंपल्सरी मागितले जातात. जर तुमच्याकडे डॉक्युमेंट अवेलेबल नसेल तर कॉलेज ॲडमिशनच्या प्रवेशापर्यंतची मुदत तुम्हाला दिली जाते. पंधरा दिवसांपर्यंत तुम्हाला ऑनलाईन कागदपत्रे अपलोड करायची असतात आणि ऑनलाईनच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमची करून घ्यायची असतात. कोणत्याही ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाण्याची गरज नसते. आणि त्याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे कॅन्डिडेट अर्ज करतील त्यांची एकत्रित मेरिट लिस्ट या पोर्टलवरती प्रसिद्ध केली जाते आणि एकत्रित मेरिट लिस्ट प्रसिद्ध झाल्यानंतर तुम्हाला जो कॉलेज ऑप्शन फॉर्म आहे, कॉलेज निवडण्याची संधी तुम्हाला दिली जाते. आणि त्याच्यानंतर C A P round one, C A P round two आणि कॅप राऊंड थ्री अशा प्रकारचे तीन राऊंड लागतात. जे कॅप प्रोसेस अंतर्गत जे कॅन्डिडेट निवड होतात त्यांना कॅटेगरी अंतर्गत आरक्षणाचा लाभ मिळतो आणि अशा प्रकारे जसे जागा भरतील तशा प्रकारचे राऊंड होत असतात. साधारणतः तीन कॅप राऊंड होतात आणि त्यांच्यानंतर शेवटचा जो कॅप राऊंड असतो तो इन्स्टिट्यूट लेवल म्हणजे संस्था पातळीवरतीचा जो शेवटचा राऊंड असतो तो असतो. तर अशा प्रकारची ही एकंदरीत कॅप प्रोसेस असते. साधारणतः जून ते जुलै महिन्यापासून ही कॅप प्रोसेस सुरू होते, ती सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यापर्यंत चालू राहते. तर अशा प्रकारचं हे शेड्यूल असणार आहे. त्यामुळे तुम्ही जर बी एड प्रवेश प्रक्रियेअंतर्गत B Ed C E T अंतर्गत जर बी एड करू इच्छिता, तुम्हाला बी एडमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपले WhatsApp group, Telegram channel join करा, जेणेकरून तुमच्या सगळ्या शंकांचं समाधान आपल्यामार्फत आपणामार्फत दिलं जाईल. त्यामुळे अशा प्रकारे B Ed C E T संदर्भात खात्रीशीर आणि परिपूर्ण माहिती अशी आपल्या चॅनलवरती दिली जाते. त्यामुळे खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.